करूया आणि पुढील जी काही कारवाई राहील ती आपण बसून चर्चा करून कसं या शाखेला समोर घेऊन जाता येईल, त्या निमित्ताने आपण पुढील चर्चा या ठिकाणी करणार आहोत. Advocate स्मिताताई कांबळे यांना विनंती करतो की महिला भगिनीच्या माध्यमातून या ठिकाणचे जे स्थानिक महिला मंडळ आहे किंवा पुरुष मंडळ आहे या ठिकाणी किंवा यंग जे काही सैनिक असतील त्यांच्या माध्यमातून आपण या बोर्डचं, या शाखेचं रीतसर उद्घाटन करावं अशी विनंती करतो. या ठिकाणी मला वाटतं प्रामुख्याने रंगारी साहेब देखील आहे. फार मोठं सरांचं काम आहे. आम्ही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपणास ओळखतो. पर्सनली जरी ओळखत नसेल, पण आपल्या माणसाला कुठं काय चालू आहे याची सगळी खोज खबर असते. म्हणून रंगारी साहेब, आपण देखील समोर या. सपोर्ट आपल्याला द्यायचा आहे. चला. चला. या.
परेड! सावधान!
हात लावा, हात लावा.
या सगळे. अच्छा, क्लॅप्स गो.
परेड!
कमी कर. मधातून, हा, मधातून त्याला अडकवा समोर. मधातून अडकवून द्या.
परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.